नमस्कार मित्रांनो, H M T creator YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पिठोरी मातेची स्थापना कशी केली जाते. ते पाहण्यासाठी गावदेवी लक्कसती आई मंदिराकडे जात असताना मला रस्त्यामध्ये घोरपलाचे दर्शन झाले. मित्रांनो, आपण लक्कसती आई मंदिराच्या आवारात येऊन पोचलो आहोत. आता आपल्याशी यूट्यूब, फिल्म लाईन व नाटिकामध्ये काम करणारे फेमस ॲक्टर अंकुश दलवी बोलत आहेत.
पिठोरी अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही पाहताय दरवर्षाप्रमाणे अगदी कोळी समाजामध्ये आमचा संपूर्ण जो गाव आहे तो या ठिकाणी जमा झालेला आहे आणि पिठोरीची तयारी चालू आहे. बऱ्यापैकी सगळ्यांची तयारी चालू आहे. संपूर्ण गावातले जे लोक आहेत ते या ठिकाणी येतात, भूमिपुत्र या ठिकाणी येतात, एकत्र येतात आणि सात आसरा देवीची जे आपले वनस्पती आहे त्या सगळ्या देवीची पूजा केली जाते आणि मग इकडनं ही पिठोरी घेऊन आपल्या घरी जाऊन पूजा वगैरे करतात.
मित्रांनो, पिठोरी मातेसाठी लागणाऱ्या वनस्पती आता गोळा करण्याचे काम चालू आहे. त्यामध्ये लागणाऱ्या वनस्पती टाकला, पोहे, चना, टेड्डा, देवभात, वट, लवा, कलकी, कड्डू अशा प्रकारच्या वनस्पती गोळा केल्या जातात. आता भालचंद ठाकूर व परशुराम पाटील पहिल्यांदा लकासती आहेत आई मातेची पूजा करणार, नंतर पिठोरी मातेची सात म्हणजेच सात आसरा मातेची पूजा करायला जाणार. मित्रांनो, आता पिठोरी मातेला लागणाऱ्या वनस्पती जमा झालेल्या आहेत. तेवीस पिठोरी माता तयार करायला सुरुवात झालेली आहे. त्या तयार होईपर्यंत आपण आता पिठोरी अमावस्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. व्रत, वैकल्य आणि उपासाने भरलेला श्रावण महिना हा पिठोरी अमावस्येच्या दिवशी संपतो. पिठोरी अमावस्या हा श्रावण महिन्यातील शेवटचा सण असतो आणि मित्रांनो, महाराष्ट्रात या दिवशी मातृदिन तसेच बैलपोळा दिन साजरा केला जातो. तसेच आई आणि तिच्या मुलाचे नाते जपणारा हा सण महिला पिठोरी अमावस्या व्रत घेऊन पूर्ण करतात. या दिवशी अतिथीचे स्वागत करण्याला विशेष महत्त्व आहे. पिठोरी अमावस्या व्रतामध्ये चौसष्ट योगिनी या पूजेच्या देवता मानल्या जातात. या दिवशी व्रत करणाऱ्या महिला उपवास करतात. संध्याकाळी आठ कलशांची प्रतिस्थापना केली जाते. त्यामध्ये ब्रह्मा, वैष्णवी, वाराही, कौमारी, इंद्रायणी, चामुंडा यांच्या मूर्तीची स्थापना केली जाते. तांदळाच्या राशीवर चौसष्ट सुपाऱ्या मांडून त्यांचे आव्हान केले जाते. या चौसष्ट योगिनी या मनुष्याच्या उपजीविकेसाठी उपयुक्त अशा चौसष्ट कला आहेत. त्यांची ही प्रतीके समजली जातात आणि पूजा केली जाते. मित्रांनो, या दिवशी पिठाचे दिवे करून पूजन करण्याची प्रथा असल्याने हा दिवस पिठोरी अमावस्या म्हणून ओळखला जातो. तसेच या दिवशी पिठाने बनवलेले पदार्थ खाल्ले जातात. मित्रांनो, मी थोडीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता आपल्याला पिठोरा माता तयार झालेल्या दिसत आहेत. मित्रांनो, सर्व भक्त मिळून भक्तांसाठी आणलेला खाऊ, चणे, गूळ, थंड, बिस बिस्किटचे पुडे असे सर्वांना खाण्यासाठी वाटले जाते. मित्रांनो, सर्व मातेचे भक्त म्हणजेच ज्यांच्या ज्यांच्या घरी पिठोरी मातेचे म्हणजेच सात आसरा मातेची स्थापना केली जाते त्या भक्तांची मातेची पूजा करायला सुरुवात झालेली दिसत आहे. सर्व भक्त हे सात आसरा मातेचे दर्शन घेत आहेत. मित्रांनो, आत्ता सर्व भक्त हे मातेला हातात घेऊन आपापल्या घरी जाण्यास तयार झालेले दिसत आहेत.
एकसष्ट वर्ष.
एकसष्ट वर्ष झाली. मी नवसाच आहे पिठोरीच्या.
हा का? मित्रांनो, भालचंद ठाकूर आपल्याला एकसष्ट वर्ष पिठोरी मातेला झाले असे सांगताना दिसत आहे. तो म्हणतो की मी पिठोरी मातेच्या नवसाचाच आहे. आता पिठोरी माता घरी आली. पहिल्यांदा पिठोरी माता आणणाऱ्या भक्ताचे पाय धुतले जाते. मग पिठोरी मातेची आरती करून हळदी कुंकू वाहिला जातो आणि मग संध्याकाळी घरात घेऊन पिठोरी मातेची मातेला साडी नेसून पाटावर मांडले जाते. आम्ही आता देवीदास पाटील यांच्या घरी जाऊन सात आसरा मातेचे दर्शन घेतले. माझ्या जोडीला माझे काका रमाकांत ठाकूर, अविनाश ठाकूर व सनी ठाकूर हेही होते. मित्रांनो, भालचंद ठाकूर यांच्या घरी आता पिठोरी माता म्हणजेच सात आसरा मातेची आरती करायला सुरुवात झालेली दिसत आहे. मित्रांनो, आरती करून झाल्या मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा आपण लवकरच भेटूया. धन्यवाद.